या इकडे या हो मामा, बर का, पहिले इकडे पेटवा, इकडे ते करा या उकडे
नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मनेगाव ते बळेगाव या रस्त्याने जात असलेला चाऱ्याचा ट्रॅक्टर, तर या संदर्भामध्ये बाबा इड तार जायले मधून, तर या तारीच्या संदर्भात ट्रॅक्टर टच झाला तर बा तारा एकदम खाली आहे. आपण बघू शकता की तारा बी एकदम खाली आहे. तर या संदर्भामध्ये अचानक ट्रॅक्टरचा पश येऊन चाऱ्याचा पश येऊन स्पॉट झाला, तर बा ट्रॅक्टर सुद्धा चालता चालता वाचला, ड्रायव्हर सुद्धा का बा ड्रायव्हरला सुद्धा धक्का बसला बा. तर या संदर्भामध्ये महावितरण कंपन्यांना वारंवार सांगून तरी सुद्धा का बा यांचं दुर्लक्ष का, असा प्रश्न नागरिकांमध्ये बसतोय.
जमिनी चारच मी काय तुम्हाला माहिती गेल्या.
तर आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत शेतकरी का बा यांचा ट्रॅक्टर होता, तर बा या संदर्भामध्ये भाऊ आपला जो ट्रॅक्टर होता तर या ट्रॅक्टरला टच होऊन जाळ झाला, या संदर्भात आपले काय पहिला आपला परिचय.
तार खाली असल्यामुळे
नाही, आपला पहिला परिचय.
प्रकाश भाऊसाहेब सूर्यवंशी, बळेगाव. तर मी रस्त्याने येत होतो, तर वरून येताना काय वरून तार लागली चाऱ्याला, तर त्यामुळे पूर्ण जळाली, ट्रॉलीची पण नुकसान झाली, चारा पूर्ण जळून खाक झाला.
नाही, तुम्ही आता तार एवढी शेती करताना हे करताना बा तार एवढी खाली आहे, तर बा तुम्ही मॅनेजर साहेब, पुन्हा इंजिनियर साहेब, पुन्हा त्याच्यानंतर वायरमन लोक का बा यांना कळवलं होतं का पहिले वारंवार सांगा
हो, कळवले होते पहिले, 2-3 वखत झालेले होते.
का बा तुम्ही असं तुम्ही त्यांना कळवलं होतं बा असं?
हो, आम्ही सांगितलेलं आहे तार खाली इड आहे, पुढे आहे.
तर आपण जाणून घेणार आहोत की बा का आपल्यासोबत बळेगावचे का प्रसिद्ध असलेले नागरिक समाधान सूर्यवंशी, तर यांची काय प्रतिक्रिया या संदर्भामध्ये जाणून घेणार आहोत. समाधान भाऊ, जे तुमच्या गावामध्ये आज जे रस्त्यावरती जे जे गुरांचा चारा का बा जो तो तो फळ्यामध्ये साठवण्यासाठी चालवला होता, तर या संदर्भामध्ये जे अचानक तारीला वारंवार सबस्टेशनला निवेदनं दिले असतील बा कळवलं असेल, तरी सुद्धा वायरमन आणि इंजिनियर का बा यांचा आला दुर्लक्ष का? का समाधान भाऊ, आपल्या याच्यावर काय प्रतिक्रिया बा? गावच्या एक नागरिकाची आपला पहिला परिचय.
मी एक जबाबदार नागरिक आहे आणि मी युवा सेनेचा उपतालुका प्रमुख. मी याच्या अगोदर इंजिनियर साहेब असेल, वायरमन साहेब असेल, संबंधित अभियंता असेल, यांना या तारीच्या बाबतीत कळवलेलं आहे. त्या अगोदर आमच्या मळ्याकडे एक ॲक्सिडेंट झालेला आहे, एक मुलगा पण गेलेला आहे. या बाबतीमध्ये असं मी वारंवार कळवलं तरी पण त्यांनी याची दखल नाही घेतली. आज माझा जो शेतकरी आहे, आज जर याचं ट्रॅक्टर जळवलं, आम्ही पै पै पैसे गोळा करतो आणि त्याच्यातून जर एखादा आमचं जर वाहन घेतलं असेल आणि जर त्याचं जर अशी नुकसान होत असेल ना, आज हा मुलगा, आज हा शेतकरी, आज यांची परिस्थिती बघा, आज जर याचं जर नुकसान झाल्यास ही करता शेतकरी बघा, हा कुडात राहणारा शेतकरी, हा कुडात राहणारा शेतकरी जर याच्या घरामध्ये जर काही नुकसान झालं तर मग आम्ही जबाब विचारायचं कोण? या ताराची तुम्ही शूटिंग काढली का कधी पत्रकार साहेब?
नाही, आम्ही तर केली नाही.
हा, ऐका ना, नाही काढली का तुम्ही पत्रकार साहेब काढली?
चालेल ना, चालेल चालेल.
ही तार किती फुटावरती?
10 फुटावर.
या तारा जीर्ण झालेल्या याचे वारंवार मी अभियंता साहेबाला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. यांना 3 वेळेस सांगितलेलं आहे. एक ऍक्सिडेंट झाला आमचा, एक माणूस वारलेला आहे याच्यावरती या तारामुळं. हा? मग तुम्ही करता काय नेमकं? मग आम्ही काय करायचं? आज हा तारा नुकसान झाली, आज ट्रॅक्टर जळलं, हा? आज जर माणसाचं जर काही झालं तर काय करायचं काय तुमचं? मग तुम्ही कोणत्या, मग आम्ही काय नाही, आम्ही पारतंत्र्यात राहतोय का स्वातंत्र्यामध्ये राहतोय याचा प्रश्न मला आज पडलेला आहे. मी एवढा मोठा सुज्ञान आणि नागरिक, आणि ही सगळी घटना माझ्या स्वतःच्या वस्तीपासून 500 फुटावर झालेली आहे. मी जर एवढा पदाधिकारी असताना जर माझ्या मळ्यातलं जर हे जर होत असेल तर मग काय करायचं? दुसरीकडे काय काय असेल परिस्थिती? या गोष्टीमुळे मी तुम्हाला सांगतो, याचा छडा लागला पाहिजे, आमच्या चार तारा बदलून गेल्या पाहिजे. आणि जे झालेलं नुकसान आहे, ही ट्राली शेतकऱ्याचं नुकसान, इकडच्या शेतकऱ्याचं नुकसान, इकडच्या शेतकऱ्याचं, ते गरीब आहे, त्याचे मुलं आज बी त्याच्यावरती कर्ज आहे. त्याच्यावाला बघितलं का आज तुम्ही? तुम्ही त्याचा कॅमेरा फिरवा ना तिकडं, हं? त्याचं काय करायचं? हा सरकारला माझा प्रश्न आहे पहिला, यांच्या सगळ्यांचं नुकसान भरपाई भेटला पाहिजे. चारा काय किमतीचा आज? हा? आज ज्वारीची चारा 2500 रुपये किमतीचा, 100 म्हणजे 100 पेंड्या 2500 रुपये किमतीनं विकत्या. आज किती चारा गेला त्या शेतकऱ्याचा? त्यांनी काय करायचं? त्याच्या लक्ष्मीला काय खाऊ घालायचं त्यांना आता? हा, तुम्ही एकीकडे काय सांगताय काय का आम्ही म्हणजे भारत हा सुदृढ आणि समृद्ध झालेला आहे, आता हा असा भारत का? याच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी निर्णय घ्या. त्या बाबतीमध्ये आमचे आमदार साहेब हे आता निर्णय घेतीलच, त्यांना काय करत ते करतील, पण असं नाही चालायचं ना. या तारा पूर्ण माझ्या बदलला गेला पाहिजे, पूर्ण तारा जीर्ण झालेला आहे.
जर बाबा तुमचा जर याच्याकडे जर महावितरणाने जर दुर्लक्ष केलं तर पुढची तुमची भूमिका काय राहील?
माझी भूमिका काही नाही, मी डायरेक्ट महावितरण कंपनी पुढे बाकीचं गाव नाही आलं चालत, मी पहिली आमरण उपोषण करणार आहे. कोणी नाही आलं तर चालत, मी एक जबाबदार नागरिक आहे आणि शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे मी. मी पहिलं मीच उपोषण करणार आहे आणि जर नाही तारा झालं तर मी आत्मदहनाचा इशारा सुद्धा उद्या देणार.
समक्ष आपण बघितलंय का बा शेतकरी एवढा क्रोधमध्ये आलेला आहे का बा शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. KB news साठी मुख्य संपादक संदीप गायके, बळेगाव.
यांची घ्या. गणेश गणेश हा.
दुसरा व्हिडिओ. यानंतर आपण बघू शकता का दुसरे नागरिक आहे का बा त्यांच्या शेजारी जे अनुचित प्रकार घडला, तर या संदर्भामध्ये गणेश काटे आज लाईनवर जोडलेले आहेत. गणेश काटेंची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. गणेश भाऊ, आपली काय प्रतिक्रिया आहे संदर्भात?
मी गणेश काटे, ही माझी वस्ती आहे इथं आणि ही ज्या तारा ह्या इतक्या जुन्या तारा असल्यामुळे आमच्या बैल वखरला सुद्धा, वखर चालू असताना सुद्धा शेतात बैलांना तार लागते, त्यावेळेस आम्ही स्वतः डीपी बंद करून हे कामं करत असतो. आणि अशा घटना झाल्या आज या तीन वाळूची ट्रक येऊ, कशाची बी ट्रक येऊ, इथं आम्हाला उभं राहावं लागतं, एकदा या तारी वर करावं लागतं आणि त्याच्यामुळे ती ट्रक ट्रान्सफर होते. या मेन रोड आहे मनेगाव ते बळेगाव, याचं काम तर होत नव्हतं, आता झालं आमदार साहेबांमुळे. आता या तारीचं काम व्हावा ही आमची नम्र विनंती. नाही नसन होत तर मी इकडच्या वस्तीला इशारा देऊन टाकू, मी इथून लाईट बंद करून टाकणार. मग नंतर हे लोक तिकडं काही करू, भांडणं करू, मी त्याला जबाबदार नसणार. कारण की आज इथं झालं ही वस्ती, या इथं माझी इथं सगळे जनावर आहे, इथं चारा आहे, माझी वस्ती आहे. आणि हीच जर आग त्या लपाट्यात जर तिकडे गेली असती तर माझं काही नसतं राहिलं. ही माझी चुलत्याची वस्ती, या चुलत्याच्या वस्तीचं हे बघा, हे इकून सगळं जळून खाक झालेलं आहे. आणि ही जर वस्ती जळली असती या चाऱ्यामुळे तर मला कोणी काही मदत केली नसती आणि मी दोषी कोणाला ठरवणार होतो. कारण की माझ्या रस्त्याचं कारण जर ह्या रस्त्याचं सरकारी असेल तर हे सरकारी काम प्रॉपर झालं पाहिजे, ही माझी नम्र विनंती. आणि या तारीचं काम झालं पाहिजे. आता तुम्ही हे व्हिडिओ तारी बघून घ्या, तारी काही ठिकाणी तर डायरेक्ट 2 फुटावर बैलाच्या शिंगाला लागेल एवढ्या खाली तार आहे.
का बा एवढ्या 2 फुटावर तर बा तुम्ही सबस्टेशनला कळवलं होतं का बा इंजिनियर साहेब असतील पुन्हा सविस्तर
वारंवार कळवलं.
सगळं कळेल राहतं, सगळ्या गोष्टी हे कायम हे गोष्टी यांना जाणं चालू राहतं. रस्ता मेन असल्यामुळे आम्ही कायम करतो, या गोष्टी सांगण्यासारख्याच नाही आणि कळवतो, त्याच्यामुळे ते आज समाधान भाऊने या गोष्टी केल्या का कळलेलं आहे, त्याच्यामुळेच ते एवढे बोलू शकले. तर मग या गोष्टीचं काम झालं पाहिजे एवढीच आमची विनंती आहे. आणि महावितरण कंपनी या गोष्टीचा नक्की काहीतरी विचार घ्यावा आणि हे काम आमचं सुरळीत करून द्यावं.
ते आमरण उपोषण करू
हां,
का बा
जर तारा क्लिअर नाही झाला.
जर त्यांनी जर तुम्हाला जर टाळ नाही उतरले तर तुमची पुढची भूमिका काय?
आमची भूमिका युवसेनेचे आमचे नेते, आमच्या माझ्याकडील नेते समाधान भाऊ सूर्यवंशी हे ते इथून पुढे जे कार्य त्यांनी ठरवले आम्ही त्यांच्या मागे उभं राहू, बाकी ते काही करतील.